राजाराम मंडळाचे खजिनदार अरुणजी. यंदाच्या वर्षीच्या उत्सव मंडपाचं वासापूजन करण्यासाठी उपस्थित झालेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न झालेलं आहे.
तर आज वासा पूजनाला हजेरी लावली तुम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या, काय सांगाल या निमित्तानं? आणि पुणे सरांनी एक निर्णय घेतला, त्या निर्णयाला अनेक मंडळांनी पाठिंबा दिलाय, तो म्हणजे डीजे मुक्त गणेशोत्सव व्हावा, त्याबाबत काय वाटतं?
हा एक चांगला पुढाकार घेतलेला आहे त्यांनी. काय निर्बंध सुप्रीम कोर्टनेच लावलेले आहेत, तर ते पालन स्वतःहून स्वयं मंडळांनी केलं तर फारच चांगलं होईल. जसे की टाईमचं हे करणार, टाईमचे पालन करतील. परत काय असे जे मंडळ आहेत की बारा वाजता बारा वाजताचा जर टाईम झालेला असेल तर ते त्याच ठिकाणी गणपती तिथं सोडून जातात. तर हे कृपया करू नये आणि प्रोसेशन चालू राहू द्यावे, हे माझी अपेक्षा आहे की त्यांनी ते तसं करतील. किंवा ते जर त्यांना जर बारा वाजता थांबायचंच असेल तरी मागचे गणपती मंडळांना तरी पुढं जावं जाऊ द्यावं आणि प्रोसेशन हे सुरळीत जावे असं त्यांनी करावं, हे आमचे आव्हान आहे त्यांना. तसं ते करतील असं मला खात्री आहे. त्या संदर्भात वेगळी मीटिंग घेणार आहेत, ज्यामध्ये माननीय सी पी साहेब, माननीय जॉईंट सी पी साहेब ते त्यांनी वेगळी सूचना देणार आहेत. तर हे जे स्टेप घेतलेले ते आम्ही वेलकमच करतो.
सर, दरवर्षी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणेशोत्सवात येत असतात. यावर्षीचं नियोजन कसं असणार आहे? पोलिसांच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे याचं नियोजन असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही चोख बंदोबस्त लावत आहोत. यावर्षी प्रत्येक रस्त्याची आम्ही वेगळी मीटिंग घेणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. नवीन अधिकारी सुद्धा इथं आम्हाला लाभलेले आहेत, तर ते जोमाने काम करतील. जे काय आता डिसिजन होतील, अजून काही दिवस आहेत तर ते अजून प्लॅनिंग होत आहे आणि अजून पूर्वीसारखाच बंदोबस्त लागेल, पण त्यात अजून काय फाईन मागचे जर काही चुका असतील तर ते आम्हाला दुरुस्त करून लावता येईल का एवढं बघण्यात येईल.
सर, ड्रोन बाबतीत काय आपलं ड्रोन?
ड्रोनला परवानगी बंदोबस्ताच्या ड्रोनची परवानगी हे आमच्या माझ्या हातात नाही आहे.
ड्रोनला परवानगी आहे.
एस बी ते सेंट्रली डिसिजन होणार करण्यात येईल त्याला आणि ड्रोनचे बंदोबस्त जे ड्रोन तर पोलिसांचे असतील, ते त्यांचा निर्णय घेण्यात येईल.
सर, यावर्षी तुम्ही अ, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचं आजचं वासापूजन झालं, त्याविषयी काय सांगाल? तुम्ही हजेरी लावली, तुम्ही प्रमुख पाहुणे होता आजच्या या कार्यक्रमाचे.
आणि फार चांगलं वाटलं मला की हा भारतातला सर्वात पहिला जो सार्वजनिक गणपती आहे तिथून सुरुवात झालेली आहे. भाऊसाहेब रंगारी ट्रस्टकडून ही सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मला हा मान दिला गेला आणि फार निश्चित चांगला, मला खूपच आनंद झालेला आहे. आणि इतकं डिसिप्लिन जे ट्रस्ट आहे त्यामध्ये याला मला निश्चित आवडलेला आहे आणि हा मी मला एक मोठा मान दिला असं समजतो.
पुढे सर तुम्ही.